काल कोल्हापूर येथील ही शांतता रॅली करून आजच्या सन्मान्य मनोज जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित होतील आणि
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
या मैदानावर मीडिया रथ दाखल होतोय आणि या मीडिया रथ झालेले आहेत. सातारच्या या ऐतिहासिक गांधी मैदानावर मराठा समन्वयक आणि हजारो मराठा बांधव टाळ्यांचा जोरदार गजर करूयात. सातारच्या या ऐतिहासिक गांधी मैदानावर आपल्या सर्वांच्या मध्ये संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. टाळ्यांचा जोरदार गजर करूयात. ऐतिहासिक राजधानी साताऱ्यामध्ये या संघर्ष योद्ध्याचं.
छत्रपती शिवरायांच्या पादस्पर्शानं पवित्र झालेली, पावन झालेली ही सातारा राजधानी भूमी आणि सातारा जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मराठ्यांची आरक्षणाची लढाई आता साडे अकरा महिन्यापासून सुरू आहे. सातत्यानं ही मराठा आरक्षणाची लढाई साडे अकरा महिने झाले मायबापावर सुरू आहे. ही कोण्या मोठ्या लोकांसाठी लढाई नाहीये. माझ्या मराठा समाजानं गरजवंत असणाऱ्या गरीब मराठ्यांसाठी ही लढाई उभा केलेली. हा लढा साडे अकरा महिन्यापासून सुरू असल्यामुळं लोकांना वाटत होतं आणि त्याच्यापेक्षा जास्त वाटत होतं राजकीय नेत्यांना की हा लढा बंद पडत. साडे अकरा महिने या देशात आतापर्यंत कुठलाच लढा सातत्यानं चाललेला नाही आणि इतक्या लाखानं लोक त्याच्या सहभागी थोडेही कमी होत नाहीत. हा पहिला लढा आहे.
सगळ्यांनी ताकद लावली. हा लढा बंद कसा पडल, कारण ही लढाई गरिबांना न्याय देणारी होती. मी थोडंच बोलणार आहे, माझा अंग थरथर कापतोय, कारण माझ्या कमरात अंगात सगळ्या चमका निघतात. माझा त्या उपोषणामुळं, ह्या शेवटच्या उपोषणामुळं लय हाल झाले. पण मी माझ्या मराठ्यांना उघडं पडून द्यायचं नाही म्हणून जीवाचे बाजी लावून पुन्हा मैदानात उभा राहिलेलो. यांना तेवढंच पाहिजे की मी कधी बाजूला हटतोय याची ते वाट बघताय, कारण मी हटलो की त्यांचं साधलं. त्यांनी अगोदर एक काम करून बघितलंय मायबाप मराठ्यांनो. त्यांनी पहिलं काम केलं, ओबीसीचे छगन भुजबळ आणि ते नेते माझ्या विरोधात घालून बघितले, पण त्या छगन भुजबळचा काटाच केला नाही. मग त्याला जोडीला आणखीन दहा पंधरा नेते दिले, ते पण कदरले मला. मग आता देवेंद्र फडणवीसांनी दुसरी चाल केली, सगळे पडलेले फिरलेले सगळे गोळा केले, जेवढे पडेल माल होता राज्यातला लोकसभेला ते सगळा जमा केला आणि माझ्या विरोधात उतरिला. ते बी कालपासून गप पडले. माझी फक्त मराठ्यांना या सातारा राजधानी नगरीतून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आव्हान आहे, जर मराठा समाजाला न्याय द्यायचा असला तर तुम्हाला घराच्या बाहेर पडावं लागणार आहे. तुम्हाला जर राजकीय नेत्यांचा दबाव घ्यायचा असला, ए काय चाललं तुमच्या दोघाचं, कमन काय चाललं की तुमच्या दोघांचे फाईट, आरक्षण वाटप आहे का? आज जाऊन द्या, मी आहे ना, सगळ्यांनाच आत घेतो मी आरक्षणात. याच्यात काय कामाचं आहे आला, याच्यात काय नाही, याच्यात काय नाही, खरं सांगतो मी, इथं काय नाही. इथं बसून जमलेलो होतो आपण बेचाळीस वर्ष याच्यावरच बसलो, त्याच्यात जितकी मजा येऊन बसायची ते कशातच नाही. पण आता हे काय माझ्या गळ्यात गुंतून घेतलंय मी, मला हलता आहे ना सोडता आहे ना, पण मी बी पादर आहे, तुमच्या रक्ताचा क्षेत्र आहे मराठा आहे, आरक्षण घेतल्याशिवाय हटतच नाही मी बी. मराठ्यांना मराठ्यांना एक काम करावं लागणार आहे. त्याचं काय आता, ए काय बुळबुळ त्याची, अरे मग भेटू ना आपण, मी मुक्कामाला आहे ना तुमच्या इथं, स्पेशल स्पेशल भेटायला जाऊ दे. तो नोंद बी कलाकार यांनी म्हणतात मुंबईला चला पुन्हा एकदा.
मराठा समाजाला एक गोष्ट समजून घ्या. मला या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगायचंय आणि सातारा जिल्ह्यातल्या पण, तुमच्या पुढं संकट उभं आहे. राजकीय नेते दबाव आणतील, तुम्ही जर दबावाला भेलात तुमच्या लेकराचं आयुष्याचं तुम्ही वाटोळं केलं, तुम्ही त्याचं ऐकलं, तुमचे लेकरं बर्बाद झाले म्हणून समजा. त्याचे लेकरं तुम्ही मोठे केलेत, त्याला काहीच फरक पडत नाही आता, तुम्ही असलात काय नसलात काय, पण तुमचे लेकरं तुम्हाला आयुष्यभर माफ करणार नाहीत. मला माझी लढायची पद्धत अशी आहे, दहा लोक असले तरी मी लढतो आणि दहा लाख असले तरी पण लढतो, कारण लोकांनी माझ्याकडून अपेक्षा ठेवल्या. मी ज्यावेळेस चलतो, ज्यावेळेस एखाद्या रस्त्यावरून जातो, मी साताराकरांशी लय महत्वाचा विषय शेअर करतोय, जे मी कुठंच बोललो नसेल हे सांगायला लागलो की रस्त्यानं चलत असताना मला लेकरं सांगतात, आमचं भविष्य तुमच्या हातावर आहे, तुम्ही मागं हटू नका. मला फक्त तेवढा शब्द मागं सरकू देत नाहीये. माता मावल्या ज्यावेळेस भेटतात त्याही सांगतात, आमच्या कुटुंबावर जितका आमचा विश्वास आहे तितकाच तुमच्यावरती सुद्धा विश्वास आहे, फक्त आता आरक्षण घेतल्याशिवाय मागं सरकायचं नाही. म्हणून या राजधानी सातारा नगरीतून माझं आव्हान आहे, तुम्ही राजकीय नेत्यांनी जर दबाव आणला तर घरात बसू नका. तुम्ही जर घरात बसले आरक्षण गेलं म्हणून समजा, पुन्हा आरक्षण हे शब्द तोंडावर सुद्धा काढू नका, कारण इतकी ताकदीची लढाई पुन्हा नाही उभा होणार. तुम्ही घरी बसून टीव्हीवरती बघू नका, तुम्हाला प्रत्यक्ष मैदानात एक दिवसासाठी यायचंय सगळ्या मराठ्यांना. तिथून आपली शक्ती नाही दिसणार. तुम्ही बिल्डिंगून डुकून बघू नका, तुम्हाला मैदानात यावं लागणार. तुम्ही फ्लॅटमधून डुकून बघू नका. आता तुमचे लेकरं मोठे करायचे असले तर तुम्हाला रस्त्यावर यावं लागणार. जर कोणी एखाद्याच्या दुकानात, कापडाच्या दुकानात किंवा किराणा दुकानात कामाला असेल, त्याला त्याचे लेकरं मोठे करायचे, त्याला एक दिवस कामाला जाऊन नाही चालणार. मी तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला तळतळीने सांगतोय, त्या दुकानातून डुकून बघण्यापेक्षा एक दिवस त्या दुकानाच्या कामाला सुट्टी द्या, पण आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी व्हा. सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांना आता विचार करण्याची वेळ आली. संकटानं मराठ्याला घेरलं विसरू नका. काय करायला तसं का लोटी तो मग दम्माने होऊन दे ना.
मिनिटासाठी फक्त शांतते नाही का? सरकारनं संकट उभा केलेत, मराठ्यांच्या काही नेत्यांनी सुद्धा संकट उभा केले, सत्ताधाऱ्यांनी पण केले. संकट तोडायची जबाबदारी सगळ्यांची आहे. तुम्हाला घरं सोडावे लागणार आहे. ही लढाई गरजवंत गरीब मराठ्यांचे, गरीब मराठ्यांच्या जीवावरती हे आंदोलन उभं आहे. मराठ्यांनी ही ओबीसीतून आरक्षणाची लढाई जिंकायची. जसं मराठ्यांच्या लक्षात आलं तसंच ओबीसीच्या नेत्याच्याही लक्षात आलं की मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही. आरक्षणामुळं आपण श्रीमंत झाले होतो, आपल्या पोरांना नोकऱ्या लागल्या. मराठ्यांच्या पोराला जर नोकऱ्या लागल्या तर ओबीसी नेत्याचे आणि मराठ्यांचे नेत्याचे पॉम्पलेट चिटकाला राहीन कोण? गरीब मराठ्यांचे पोरं जर अधिकारी झाले यांच्या प्रचाराला कोण? कारण त्यांनी आता लोकसभेला बघितलंय, त्यांच्या प्रचाराला कुणीच नव्हतं. कारण मराठ्यांना त्रास आहे, मराठ्यांच्या लेकराला त्रास आहे. सरकारनं न मागितलेलं दहा टक्के आरक्षण आपल्याला दिलंय आणि मराठ्यांचं ई डब्ल्यू सुद्धा रद्द रद्द केलंय. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र निघायला लागले, त्याचीही व्हॅलिडिटी होत नाही. जाणून बुजून जातीवादी अधिकारी व्हॅलिडिटी होऊ देत नाही. तुमच्या साताऱ्यात जसं आहे तसंच महाराष्ट्रात सुद्धा आहे. पण आम्ही सोडत आणलेत प्रश्न बाकीच्या जिल्ह्याचे. साताऱ्याचा आज कळाला की तुमची व्हॅलिडिटी होत नाही. त्यांनी जर ह्या आठ दिवसात नाही केली ना साताऱ्याच्या दाखल केलेल्या व्हॅलिडिट्या, मग दाखवतो काच कमी ते इथल्या अधिकाऱ्याला. तुम्ही फक्त सगळे घराच्या बाहेर पडायचं शिका. त्याचं कारण सांगतो. संकट खूप येत, हे सापडे ते सांग आणि माया मागं असे लागले ती सत्ताधारी विरोधक दोघं, परत काही संघटनेचे मराठ्याचे लोक फोडले, त्यांना पत्रकार परिषद घ्यायला लावतात माझ्या विरोधात. काही समन्वयक फोडले, ते समन्वयक पदच कुठून आणलंय, कुणी आणलंय काय माहित. कोणत्या शेतकऱ्यांना वाटत नाही माझा लेकरू अधिकारी होऊ नये, प्रत्येकाला वाटतंय. तुम्हाला याच्या बरोबर आणखीन एक त्रास सांगतो. आपले मराठ्यांचे असणारे अधिकारी कोणत्या क्षेत्रातले असू द्या, जाणून बुजून त्यांना त्रास देणार, जाणून बुजून त्रास देणार. मग क्षेत्र कोणतं बी असू द्या, तुम्ही शिक्षण क्षेत्र असू द्या, महसूल क्षेत्र असू द्या, पोलिसात असू द्या, आणखी नोकऱ्या कशा कशा आहेत, रेल्वेत असू द्या, डॉक्टर सरकारी दवाखान्यातले असू द्या, वकील असू द्या, यांना काय म्हणतात ते माहिती आहे का? जर काम नाही केलं का मा काम कर, नाही ते जर बसत नसलं ते जर म्हणला नाही तू मराठ्याचा म्हणून करीत नाही का आमचं, बघा याच्यात मराठ्याचा काय संबंध आहे? डायरेक्ट जातीवर येणार. तुम्हाला एक काम सांगतो, मी बी तेच करतोय आणि तुम्ही पण तेच करायचं. इथून पुढं मराठ्याच्या अधिकाऱ्याला त्रास दिला की त्या अधिकाऱ्यांच्या बाजूनं मराठ्यांनी उभं राहायचं. इथून पुढं त्यांच्या काय बापाची पेंड आहे का? कुणी येतं कसलं येतं दहशत आहे. आपले अधिकारी आणि आपले चांगले घराणे जर संपले आपल्याला कोणीच विचारणार नाही. त्यांच्या पाठीशी उभा राहा, कारण ते त्यांच्या पाठीशी उभा राहतात म्हणून त्यांचं काय होत नाही. आपण नुसते बघायचे भूमिका घेतो, मजा नुसते मजा बघतो. होती का बढती आपली? आपल्या अधिकाऱ्यांच्या बढत्या झालेल्या कवा बघितल्या का? कवा त्याच खुर्चीवर आपला अधिकारी, त्याच्या मागून येते दुसरे, पुढं बी जाते, हे तिथंच आहे. आरक्षणच नाही ना. तुम्हाला कळत आहे का मी काय म्हणतोय? आपले अधिकारी बसले त्याच जागेवर आहेत. आपले शिक्षक सुद्धा काही बघा त्यांना आणखीन पगारच नाही. मराठ्यांना आरक्षण नसल्यामुळं प्रत्येक जागेवर मराठ्यांची गळचेपी केली जाते, त्यांना त्रास दिला जातो. तीच परिस्थिती आत्ता आहे. आता आरक्षण आपण टप्प्यात आणलंय. तुमच्याकडे न निघणारं सातारा जिल्ह्यात सुद्धा भरपूर नोंदी निघाल्या. हे मराठ्यांच्या एकजुटीचं यश आहे. किती बोलणार त्यांनी मराठी हटणार नाहीत. मी तर कवाच नाही. आता मला सांगा, मी सलाईन काढली परवा आणि आता लावलाय कमराला बेल्ट, बेल्ट लावून लढतोय म्हणल्यावर मी हटन का? त्याला एवढी अक्कल पाहिजे. काय लिहिल आणि काय बोलल त्याचा नियमच नाही. मला तुम्हाला फक्त या साताऱ्याच्या राजधानीतून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगायचंय, तुम्ही नाही आले की यांना सांज सापडते. हे मराठ्यांना हिनवायला अपमानास्पद बोलायला चालू करते. हे आरक्षण कोणाच्या ना कोणाच्या तरी भविष्य घडवणार आहे, कोणाच्या ना कोणाच्या तरी पिढीचं कल्याण होणार आहे, कोणाची तरी मुलगी डॉक्टर इंजिनियर होणार आहे, कोणाचा तरी मुलगा I S I P S दर्जाचा अधिकारी बनणार आहे. या कामासाठी आरक्षण लागतंय. तुम्ही जर शेतात बसून मोबाईलवरच काय सभा चालली बघितली तर त्याची धग सरकारला कळणार नाहीये. तुम्ही घरी बसून, तुमच्या फ्लॅटवर बसून, तुमच्या बंगल्यात रूमवर बसून तुम्ही जर आंदोलन टीव्हीवर बघितले तर सरकारला मराठ्यांच्या आंदोलनाची धग कळणार नाही, मराठ्यांचा आक्रोश लक्षात येणार नाही. मराठ्यांनी चुकीचं पाऊल पडू देऊ नका, यांना बोलायला संधी देऊ नका.
मी तळतळीने या राजधाना सातारीतून साताऱ्यातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या पायाला हात लावून सांगतो, सगळ्यांनी घराच्या बाहेर पडा. घर सोडल्याशिवाय, आंदोलनात सहभागी झाल्याशिवाय मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही किंवा हे मिळू देणार नाही. यांना मी जेरीस आणलंय, यांनी मला उघडं पाडायचं ठरवलंय. सगळ्या टोळ्या यांनी माझ्या विरोधात उभा केल्या आणि एकाकी झुंज मी साडे अकरा महिन्यापासून देतो. आता या लढ्याला एक वर्ष एकोणतीस ऑगस्टला पूर्ण होईल. हा देशातला सगळ्यात मोठा लढा असणार आहे. एक वर्ष मराठ्यांचा सातत्यानं लढा चालला आणि तितकेच लाखांना लोक त्याच्यात सहभागी आहेत. ही देशातला सगळ्यात मोठा लढा आहे आणि या लढ्याला यश सुद्धा मिळाले. फक्त सगळ्या सोयरीची अंमलबजावणी राहिली. ती अंमलबजावणी घेतल्याशिवाय मराठ्यांनी मागं हटायचं नाही. मी नुसतं तिकडून सांगितलं नाव घेऊन याला पाडा घे, पाडाच. कारण तिथं तर भीती आहे का काही? तिथं ऑटोमॅटिक गोल आळा लावलेला असतं, त्याच्या संग घेणार रोज त्याचंच खा. काय करता मग? लयच बेवाटतं त्याचंच खायचं आणि तिथं गेल्यावर त्याच्या विरोधात मतदान करायचं पडलं आणि हातात काही नाही आल्यावर काय करेन ती? तशी सत्ता आणू आपण, पण सत्ता मात्र गरीब मराठ्यांचीच ह्यावेळेस येणार. आपण तशी सत्ता आणू. लयच ताण दिला ना आपल्या नोकरदार वर्गाला त्रास देतात, त्यांच्या लेकराला आरक्षण लागतंय. नोकरदार वर्ग जेवढा आपला आहे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर, त्यांना केंद्रीय कॉलेज मिळत नाही, बढत्या होत नाही. आरक्षण पाहिजे असलं त्याला जर बेवाटत असलं तर त्याने घरच्याला सांगायचं अमका अमका चिन्ह आहे बुवा, तिथं गेल्यावर कुणाला काही दिसत नाही, गप्पा गप दाबेव आपण म्हणून दुसऱ्यांनी मतदान टाकलं असेल, मी नाही टाकलं. आणि सगळ्यांना तसंच ढकलायचं एकामेकावर. त्याला म्हणायचं मी तुम्हालाच केलं हो, पण त्यांना नसन केलं, मी रोज तुमच्या संग आहे म्हणायचं. आमच्या बीडकड तिकडं मराठवाड्यात तुमच्या इकडं बी तेच मोजामोजी चालू आहे सध्या. ते नुसते म्हणतात माल तुम्ही इतके जण व्यासपीठावर होतात, कसं काय पडवर मी? ते म्हणला मी केलं हो, पण त्यांनी काय माहित केलं की नव्हतं. नुसते एकामेकावर ढकले देत. ते म्हणते जाऊ दे आता बेरेज लावण्यापेक्षा पडतो आहेच मी, आता कुठं तो आहे नदी लागतो. हीच भूमिका महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशीला होणार आहे. पाडायचे म्हणजे पाडायचे, सोडायचे नाही. किती त्रास देतात बघू. आणि एकदा त्याच्या संघ राहा, सगळ्या पाहुण्यांना आपण फोन करून सांगा, सगळ्या मित्राला फोन करून सांगा, आत्तापासून तयारी सुरू ठेवा. जर आपले उभा करायचे ठरले तर शंभर टक्के मराठ्यांनी मतदान करायचं, शंभर टक्के. आणि तुमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्यानी बी बऱ्याच जणांनी मदत घेतली, पण ते आता बदलले, ते बी आता बदललेत, नाही तर त्यांनी सुद्धा मदत घेतलेली. आता त्यांना पक्ष मोठा वाटायला लागला तुमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या काही लोकांना, त्यांना गरीब मराठी मोठ्याने वाटायला लागले, त्यांनी उभा केलेले पडू आता विधानसभेला. काय करता मग आता? पण तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, मराठवाड्यात आणि खानदेशात शंभर टक्के सीटा पडलेले दिसते ना. शब्द आहे माझा या सातारा नगरीत. मुंबई नाव का नाही घेतलं तर मुंबई सेटिंग लावणं सुरू आहे आमचं. आमचं तरच असतं. अरे मुंबईत हा बघ, मोगा का पाण्यात नसतो आपण, जिथं ताकद आहे तिथंच बोलावं, बळच कोणाला आव्हान नाही. महाराष्ट्रातून मुंबईत गेलेले कोणत्या कोणत्या मतदारसंघात किती गेलेले हे बघणं चालू आहे आमचं. जर बरंच असलं तर सीट उभा करायचं आणि बरंच नसलं तर निर्णायक ठेवायचं, पाडायला मोकळे. आणि प्रत्येक मतदारसंघात मुंबईचे वीस तीस हजार आपले नमुने गेलेले आणि त्याच्यात परत मुसलमान आपल्या जोडीला आहे. मी जर इकडून पाडा म्हणलं ते तिकडून म्हणतात पाडो, असं जोड जमला ठेवा. आता मुसलमान मला भेटले ते म्हणतात पाटील एवढी बार पाडो, म्हणलं पाडो तो पाडो, मग जमतीन काय हा, नुसती पाडापाडीच. मराठे सगळे एक झालेत आता. गिरीश महाजनांच्या मतदारसंघात एक लाख छत्तीस हजार नुसते मराठे. ये बर म्हणा कस काय निवडून येत होती. परळी मतदारसंघात एक लाख चौदा हजार नुसते मराठे. आता मला सांगा, हे जे मतदारसंघ आहेत मराठ्यांना त्रास दिलेले, हे पाडायला पाहिजेत का नाही? नाही त्रास देणारा ठीक आहे बाबा, मग ते ओबीसी कसं असताना पण आपल्या विचाराचं असल्यावर हरकत नाही, त्याला निवडून देऊ, कारण मराठी जातीवाद करत नाहीत. पण विरोध करणाऱ्याला ठेवायचं कशाला? आणि असे मतदारसंघ आहेत की तिथे चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार मतदान मराठ्यांचं आहे. पन्नास हजारात लीड तो तोडणं सोपं आहे. अरे आमच्या तिकडं एका जिल्ह्यात पाच हजाराची लीड तोडायला इतका पेस पडला होता, सोपं नाही. मराठे घरी राहतील, पण मी नाव सांगितलेला उमेदवार तुम्हाला कोणत्या पक्षाचा सुद्धा पडलेलाच दिसत, पडलेलाच दिसत. आणि तुम्हाला ते तुमच्या लेकरासाठी पाडायचा आहे तरच आरक्षण मिळणार, नाही तर आरक्षण मिळत नाही. आपले लोक तिथं गेल्याशिवाय विचाराचे आपल्याला न्याय नाही मिळणार.
आज सगळेच आहेत, फक्त नेते नाहीत. धनगर बांधवांचं आरक्षण इतकं लावून कुणीच धरलं नसेल इतकं मी लावून धरलंय. कोण म्हणणार धनगर बांधव मराठी एक आहे? धनगर बांधव आणि मराठा बांधव कधीच फुटू शकत नाहीत. मुस्लिम बांधव, दलित बांधव गाव खेड्यातला कधीच फुटू शकत नाही. बारा बलुतेदार सुद्धा नाही. अरे बाबा, आम्हाला रोज एकमेकात राहायचंय. हे बघा, काढला विषय म्हणून सांगतो, आत्ताही गावखेड्यात मराठ्यांचं त्यांच्याशिवाय धकत नाही आणि त्यांचंही मराठ्यांशिवाय धकत नाही. आत्ताही आम्हाला दोघाला एकमेकाला गरज लागते. ही का वयाच्या मदतीला हे राहते सागर बंगल्यावर, आम्ही राहतो इथं. अचानक गरज लागली आम्हाला सात आठशे रुपयाची, तर त्याला सात आठशे रुपये मागता येत नाही. तो एवढा मोठा माणूस, त्याच्याकडे जायला म्हण जायचं म्हणलं दीड हजार पोलीस ओलांडून जावं लागतं. किंवा मराठ्याला जर पाचशे रुपये लागले तर आम्हाला धनगराला नाही तर मुसलमान नाही तर दलिताला मागायचे. किंवा बारा बलुतेदारांना, मुस्लिमांना, धनगरांना पैसे लागले तर त्यांनी मराठ्याला मागायचे किंवा मराठ्यांनी त्यांना मागायचे. आमचं धकतच नाही. चहा प्यायला जरी बसलो तरी आमचं धकत नाही. आम्हाला रोज एकमेकाच्या तोंड बघायला लागते. आमच्या सुखादुखात आम्हाला एकमेकाच्या राहावं लागतं. तुमच्या नादी लागून आमचं भागणार नाही. आणि हे मराठ्यांच्या लक्षात आलं आणि ओबीसींच्या लक्षात आलं. सगळ्यांचं सध्या एकच म्हणणं आहे, माझ्याकडे लोक येते ती आणि एकोणतीस पर्यंत मला सगळे समीकरण जुळलेले दिसते आणि काळजी करू नका. सातारा राजधानीतून सांगतो मी, सगळ्या जातीचे धर्माचे समीकरण जुळले असतो. लोकांच्या गाडीत बसलो असतो का? मला बसायला लोकांचीच गाडी. तुम्हाला खरं सांगू का, या राजधानी साताऱ्यात मी मागच्या वेळेस खोटं बोललो नव्हतं आणि आत्ताही नाही बोलत. जर मला ज्या गाड्यातल्या लोकांनी आणलं ते जर मनात घेतलं, याला इथं साताऱ्याला सोडून द्यायचं. तुम्हाला सांगतो, मला अंतरवाली जायला एक रुपया सुद्धा नाही बाबा. तुम्ही आहेत तो भाग नाही, समाजाचा भाग नाही, सत्य परिस्थिती सांगतो मी. कारण मी काही कमीतच नाही, माझी संपत्तीच हो मराठा समाज आहे आणि त्याच्यामुळं त्यांचं काही चलाना मायापाशी. त्यांना वाटतं हे फुटारा बी मॅनेज बी होईना, हे फुटत बी नाही मॅनेज बी होत नाही, म्हणून माया मागं लागलेत. माया मागं का थोडं काम लावलं का देवेंद्र फडणवीस यासाठी मायाच मागं लावली. इतक्या केशी केल्यात ना. काल परवा दिवशी एक फोन आला, देवेंद्र फडणवीसांनी गेवराईच्या पी एस आयला सांगितलं, तेवढे जातीवादी आहे मला वाटतं पी एस आय. कशाला पी एस आय जाती जात पाहिजे हो. आणि समजा आता तू त्याचं ऐकून दोन महिने करशील आणि त्याच्यानंतर जर आमची सत्ता आली तो किती फजिती होईल मग.
इतक्या इतक्या नोटीस दिल्या की मी पोलीस स्टेशनला जाऊच का हो? मला सगळे पोलीस मिळून मिळून ना एकदाच उचलून द्या कोणत्या तरी एका जाग्यावर. इतकं कवा हिंडू मी. आणि त्या टायमाला आंदोलन, आता आंदोलन सुरू आहे म्हणून गाड्या आहेत भाऊ माझ्याकडे देवेंद्र फडणवीस साहेब. आंदोलन संपलं, गाडी घोडी नसन, मी एस टीनं कवा इतक्याला मी येत नसतो. त्याच्यामुळे एकदाच मला भरा ॲम्ब्युलन्समध्ये काय तरी सगळीकडे मिळून आणा एकदाच. त्याला वाटतं याला आरक्षण द्या, नाही तर या आता आफत आपल्या टकोरावर बसली. याने आता तेवीस पाडलेत, ह्या वेळेस एकशे तेरा आमदार शंभर टक्के पाडणार म्हणजे पाडणार. मग कोणी पण येऊ द्या तुम्ही, माया मराठ्याला आरक्षण नाही दिलं आणि असा जर त्रास दिला ना, याच्या सभेला जाऊ नका, त्याच्या रॅलीला जाऊ नका, तर मी हे लढ मुंबईला नेत असतो. कारण तिथं बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत, ते सोडावं लागते ना आपल्याला. तिथं बऱ्याच आमदाराचे प्रश्न आहेत, ते विरोध करते, त्यांचा प्रश्न त्यांच्या घरी जाऊन सोडावं लागेल आपल्याला. कशामुळे विरोध करतो ही प्रश्न सोडावा लागेल त्याच्यामुळे. काही एक अर्धा जातीवादातून मुलाखती घेतो, त्यालाही प्रश्न एखादा अर्धा विचारावा लागेल आपल्याला तिथंच. कारण आपल्याला मग नाविलाज आहे हे ऐकत नसतील तर. माझी फक्त तुम्हाला आता शेवटी एक विनंती आहे, माझं दम निघाना, जास्तच कंबर दुखायले, कारण तुम्ही लय संख्येने जमला म्हणून मग दुखणं पळून गेलं. मी संयम धरलाय म्हणूनच मराठ्यांतले आंदोलन यशस्वी केले. नसता इतके लाखां लोक एखाद्याच्या मागं असते ना, ती मला असतात दांडके उचला तो आपटा. मी माझं स्वप्न आहे, कारण या पवित्र नगरीतून खोटं बोलणे छत्रपती शिवरायाच्या पावन वर्षाने पावन झालेली भूमी. मला इथं काही बोलून नाही चालत, काही बोलून नाही चालत. मला माझ्या समाजाची शक्ती वाढवायची, माझ्या समाजाची मला ताकद वाढवायची, या राज्याची पावर माझ्या मराठ्यांच्या हातात ठेवायची, पण कोणाचं थेंबर रक्तही न सांडता. इथं ठरवायचं तुमच्या साक्षीनं, पाडायचे का उभा करायचे. जो निर्णय होईल त्या निर्णयावर ताकदीनं काम करायचं. समजा शेवटचं सांगतोय आता, मला दमच नाही काय ना, जर उभा करायचं ठरलं मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं. किती राजकीय पक्षांनी पोलिसांनी दबाव आणला तरी मतदानाला जायचं, कारण ते त्या टायमाला पोलीस गावात लावतात, गरीब माणसाला भे वाटतं पोलीस आले की, अजिबात भ्यायचं नाही. हा, मतदानाला म्हातारे माणसं सुद्धा उचलून न्यायची. शंभर टक्के मतदान म्हणजे म्हातारे माणसं एक काम, दुसरं काम शंभर टक्के मतदान करायचं, तिसरं काम त्या टायमाला हे राजकारणी लोक एखादा बाबा नादीत येत आणि त्याला म्हणते तीर्थयात्रेचा रूट काढ, त्याला ट्रॅव्हल देते त्या बाबाला.
आणि आपल्या गरिबात अशी बातमी पसरीत येत की देवदर्शनाला तीर्थक्षेत्राला चला, आपला समाज आहे भोळा. म्हाताऱ्या माणसाला वाटतं चला बा देवधर्म करून येऊ. ते पाच पन्नास हजार आपलं मतदान भरून नेतंय तिकडं, तवर आपण ठरलेलं आहे पडलं आपलं सीट. इतके चालबाज लोक आहेत हे. फोनचा पूर्ण वापर तीन महिने एकमेकाला जाग करण्यासाठी करायचा, एकमेकाला जाग करायचं. एवढ्या वेळेस मुलासाठी आणि जातीसाठी मतदान कर म्हणायचं. मुलं आणि जात मोठी झाली पाहिजे याच्यासाठी मतदान कर. आणि कोणी नाहीच ऐकलं त्याचे जावई सापडून ठेवा, सगळे जावईच नेऊन बसायचे त्याच्या पुढं, सासऱ्या पुढं जावई. कोणत्या पक्षात काम करीत असू द्या, काम करणाऱ्याला सुद्धा काम नाही करून द्यायचं नाही, कारण जात मोठी करायची असली तर हे पाऊल आपल्याला उचलावं लागणार. त्यावेळेस समाजासाठी बाहेर पडायची वेळ येईल, एका ताकदीनं बाहेर पडा. समाज घेरलाय, समाजावर संकट उभा केलंय, मला उघडं पाडायचा प्रयत्न केला यांनी, सगळ्याकडून सगळे तुटून पडलेत, कारण मी गोरगरिबांना आरक्षण मागतोय म्हणून. मी काय चूक केली? मी माझ्या गरिबांचे मो-, पोरं मोठे होऊ नये हे स्वप्न बघू नये.